कमी वेळात साधं जेवण आणि चवीलाही भारी असा जेवणाचा बेत आज आपण करणार आहोत. त्यासाठी मी ते थोडी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीरचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी ते एक वाटी बाजरीचं पीठ व अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये जिरा, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. आपलं वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे आपण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूया. आपण पातळ रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कांदा, लसणाच्या पाकळ्या, खोबऱ्याचे काप व कोथिंबीर हे सर्व कढईमध्ये परतून घेणार आहोत. थोडा कांदा लाल झाला की आपण हे मिक्सरला फिरवून याची बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपण बटाट्याचे काप मी अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. तर आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल, त्यामध्ये ओवा, मोहरी, हळद, लाल तिखट, गरम मसाला हे टाकून परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी घालून तेलामध्ये परतून घेणार आहोत. येथे तेल आणि मसाल्यामध्ये बटाट्याच्या फोडी चांगल्या एकजीव झालेल्या आहेत. तर आता यामध्ये आपण केलेलं वाटण टाकून घेऊया. वाटण भाजीमध्ये एकजीव करून आपल्याला तेल सुटत तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. भाजीला तेल सुटलं की आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्हाला किती घट्ट हवं आहे, किती पातळ हवं आहे रस्सा, त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता. मी चपात्यांचं पीठ आधीच मळून घेतलं होतं. तर आता आपण चपाती करून घेऊया.
इथे आपली चपाती लाटून झालेली आहे. तर त्या अशाच प्रकारे आपण सर्व चपात्या लाटून भाजून घेणार आहोत. आता इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण इथे कोथिंबीरचे वडे काढणार आहोत. तर थोडे थोडे हाताच्या साहाय्याने पीठ तेलामध्ये सोडून आपण वडे काढून घेऊया. इथे आपल्याला लहान आकारामध्येच वडे तेलामध्ये सोडायचे आहे, जास्त मोठे सोडायचे नाही. आपल्याला हे सर्व वडे मीडियम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात व वडे खूप छान आणि खरपूस होतात. तुम्ही बघू शकता आपले इथे वडे तयार झालेले आहेत. तर आता आपण आपली जेवणाची प्लेट सजवूया. इथे मी एका डिशमध्ये बटाट्याचा रस्सा, दोन चपाती आणि भात, कांद्याचे काप आणि वडे ठेवून आपली डिश तयार केलेली आहे. चला तर आपण जेवण करून घेऊया. कसं वाटलं जेवणाचा बेत नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.